नमस्कार, मी स्नेहल चासकर. मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये प्रभाग सोळामध्ये मी अपक्ष म्हणून उभी राहिलेली आहे. या प्रभागामध्ये फिरताना मला लोकांच्या बऱ्याचशा समस्या आढळून आलेल्या आहे. त्यामध्ये रस्त्याचे प्रॉब्लेम, त्यानंतर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आणि पाण्याचे काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत. आम्ही ज्या वेळेस आम्हाला तुम्ही सर्वजण निवडून द्याल त्यावेळेस आम्ही ही सर्व कामं मार्गी लावू. पण त्याचबरोबर आम्ही संजू भाऊंच्या माध्यमातून प्रभाग सोळामध्ये आपण गांजाळे मळे येथे सो शहाऐंशी लाखाचा रस्ता केलेला आहे. त्याचबरोबर ओढ्या पड्याला एक साखो पूल केलेला आहे, तोही चाळीस लाखाचा टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण यापुढेही सगळी कामं करणार आहोत. संजय भाऊंचं जे मंचरमध्ये कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये आपण लोकांच्या सर्व केंद्र शासनाच्या आणि यो राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना आपण तेथे राबवत आहे. त्यामध्ये पी एम किसान योजना म्हणा, त्यानंतर वीज योजना म्हणा, बांधकाम योजना म्हणा, त्यानंतर आपण ज्येष्ठ नागरिकांचे कार्ड, आयुष्यमान कार्ड असे प्र प्रत्येक योजना आपण लोकांपर्यंत फ्रीमध्ये राबवलेल्या आहेत. आणि याही पुढे लोकांच्या सर्व योजना आपण राबवणार आहोत आणि लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्याही आपण समस्या यापुढे सोडवणार आहोत. त्यामुळे माझ्या सर्व लोकांना, नागरिकांना विनंती आहे की मला सोळा प्रभागातून तुम्ही बहुमताने निवडून द्या, ही विनंती.